जनतेच्या न्याय हक्कासाठी सदैव रस्ते दुरुस्ती व सुशोभीकरण संदर्भात जावेद यांनी अधिकाऱ्यांसह रस्त्यांची केली पाहणी संगमनेर शहरातील पुरण रोड जुना जोरवे रोड कोल्हेवाडी रोड निंबाळे जोरवे रोड या रस्त्यांचे नगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण करून सुशोभीकरण करण्यासाठी माजी उपनगराध्यक्ष जावेदभाई जागीरदार यांनी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत सर्व रस्त्याची पाहणी करून मोजमाप करण्यात आले आहे या संदर्भात जावेदभाई जागीरदार यांनी प्रजासत्ताक न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली आहे आज आपण संगमनेर शहरातील कुरन रोड कोल्लेवाडी रोड जुना जोवर रोड आणि जोवर रस्ता चारी या चारी रस्त्याचं आज आपण नगरपालिकेच्या माध्यमातून आमचे नगरपालिकेचे कर्मचारी यांना घेऊन आज आपण या सर्व चारी रस्त्याचे मेजरमेंट घेतले आता या सर्व भागाच्या विकासाच्या दृष्टीने आपल्याला आम्ही एक कॉन्क्रिटीकरण संपूर्ण रस्त्याचे साईडला सुशोभीकरणासाठी ती लावणार आहे आणि फुल फुलासाठी असे झाडं ला लावण्यासाठी अशी जागा निश्चित आहे आणि सुंदर जेव्हा लोक इकडे या भागात येतील तीस वर्ष नगरपालिका काँग्रेसच्या एक हाती सत्ता असतानासुद्धा या भागातला त्यांना विकास करता आला नाही आम्ही आता भारतीय जनता पार्टीची सरकार असताना आणि माननीय आमदार अमोलजी खताड हे आता आमदार झालेले आहेत आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब मंत्री महोदय समोर जाऊन आम्ही सर्व प्रस्ताव ठेवणार आणि या भागातला विकास करण्यासाठी निधीची गरज लागणार आहे आणि आम्ही निधी मार्चच्या अखेरपर्यंत आम्ही पहिले एस्टिमेट हे ते सर्व तयार करून आणि प्रस्ताव आम्ही नगरविकास मंत्रालयाला देणार आहे आणि लवकरात लवकर या भागाचे सर्व विकास करण्यासाठी एक बदल घडू आणि लोकांना दाखवून देऊ किंवा विकासाची तुमची इच्छा शक्ती असेल तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने विकास करता येतो कारण फार लोक बोलतात पण ॲक्च्युली रिॲलिटीमध्ये झाले नाही लोकांचे कामं तर मित्रांनो आज माझ्याबरोबर आमचे मित्र आमचे माजी नगरसेवक बहीम बही नामदार गुलाम सरोवर कुरेशी अतिक सर आमचे गुड्डू भाई तसेच जब्बारभाई तसे मजार Uh, आमचे मित्रा रियाज भाई संजिरी आणि अशा सर्व मित्र आज सर्वांनी मला या सर्व रस्ते करण्यासाठी आग्रह धरला होता आणि आपण निश्चितच लवकरात दोन त्या दोन तीन महिन्यामध्ये हे सर्व प्रस्ताव मंजूर मंजूर करून लवकरच याचं टेंडर प्रोसेस करू आपण आणि या भागात विकास कसा केला जातो हे काही लोकांना दाखवून देऊ का त्यांना करता आला नाही विकास आणि आपण निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या माध्य सरकारच्या माध्यमातून आणि युतीचे सरकारच्या माध्यमातून हे रस्ता करू आणि अशी मी गवाही देतो आपल्या सर्वांना जावेदबाईंनी सांगितलं की आम्ही त्यांच्या पाठिंबा पाठपुरावा करत होतो पाठपुरावा तर म्हणजे आत्ता जावेदबाईंकडे होता तर त्या प्र त्या पद्धतीनं नगरपालिकेकडे पाठपुरावा होता परंतु विकासाच्या संकल्पना वेगवेगळ्या असू शकतात कारण विकासाचं जर बघायचंच असलं तर या ठिकाणी सिटी सर्वेचं ऑफिस आहे त्या ठिकाणी ब्रिज आहे आणि त्या ब्रि ब्रिजच्या बाजूने त्या ठिकाणी त्या ब्रिजला सुशोभीकरण केलं आहे परंतु त्याच्या पुढं पंधरा वीस फुट पूट, शंभर फुटावर आलं तर त्या ठिकाणी न नगर नगर रोडलाला जोडणारं सगळ्या संगमनेर शहराचे जेवढी जनता आहे ते या मार्गाने जात असते परंतु त्या ठिकाणचा जो ब्रिज आहे गायकवाड हॉस्पिटलच्या जवळ जा तर त्याची जर तुम्ही प परिस्थिती बघितली तर तो म्हणजे वाईट परिस्थिती त्या ठिकाणी कचरा टाकतात टाकला जातो त्या ठिकाणी सुशोभीकरण नाही त्या ठिकाणी त्याचं रस्त्याचं काम नाही आणि अशा प्रकारचं जर त्या ठिकाणी एका भागामध्ये सुशोभीकरण एका भागामध्ये विकास आणि दुसऱ्या भागामध्ये त्या ठिकाणी फक्त प पळे रजावं अशा प्रकारची जी भूमिका आहे ही मुळात चुकीची आहे प्र सरकार हे कुठल्याही पक्षाचं नसतं निवडणुकीच्या पूर्वी पक्ष उभे राहतात परंतु जेव्हा सरकार निवडून येतं आणि सरकारमध्ये जे, जे प्रतिनिधी जातात ते कुठल्या पक्षाकडून निवडून जरी गेलेले असते तर ते सर्व जनतेचे असतात म्हणजे सरकार जे असेल ते कुठल्या पक्षाचं नसतं तर ते सर्व लोकांचं सरकार असतं आणि आलेलं सरकार हे आमचं असं प्रत्येकांमध्ये ती भावने निर् निर्माण झाली पाहिजे आणि ती भावना निर्माण करण्याचं काम जावेदभाई आणि त्यांची टीम करत आहे की हे सरकार जरी तर म निवडणुकीच्या पूर्वी भा भाजप किंवा त्या त्या मित्र पक्षाचं एन डी एचं मतं मागताना आम्ही होतो परंतु आता सरकार आल्यानंतर हे हे सर्व लोकांचं आहे हे भावना जागवण्याचं काम जावेद जावेदभाई आणि त्यांची टीम करते खरोखरच त्यांचे अभि अभिनास अभिमानास पा, पात पात्र आहे आणि कारण मला आता या ठिकाणी कुठल्या नगरपालिके निवडणुकाही लढवायच्या नाहीत ते वीस वर्षापूर्वीच तो निर्णय घेतला मला कुठल्या प्रकारचं राजकारणही करायचं नाही परंतु समाजकारण हे महत्त्वाचं आहे आणि समाजासाठी त्या ठिकाणी केलं पाहिजे म्हणून मी राजकारण करत असताना मतं मागत असताना मी लोकांच्यासाठी प्रश्नासाठी उभा राहत होतो परंतु आता मला इलेक्शन लढायचं नाही म्हणून लोकांचे प्रश्न सुटलेले नाही किंवा लोकांचे प्रश्न मी सोडून दिले अशातली भाग नाही म्हणून मी जावेद भाई आणि त्यांच्या टीमकडं मी मागणी करतो की ब हे जे रस्त्याचं सुशोभीकरण होणं कारण हा जो एका बाजूला नगर ज्ञानमाता आहे त्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन कुठलं होणार नाही ग्रीनरी आहे आणि एका बाजूला हे लोकवस्ती आहे याचं सुशोभीकरण केलं तर संगमनेरमधला सगळ्यात चांगला रस्ता होऊ शकतो आणि ते साबे जावेद बहिणी आणि त्याच्या टीमनं सुद्धा ते मान्य केलं आणि त्या ठिकाणी त्याच्या त्या पद्धतीने त्यांची पावलं पडत आहे त्यांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांना विनंती करतो सर्व संगम तुरण रहिवाशींच्या वतीनं की हा हे रस्त्याचं काम तुम्ही लवकरात लवकर करावं आणि रस्ताच नाही तर बाकीच्या जे डेव्हलपमेंट आहे त्या त्यासाठी तुम्ही प्रयत्न करावा अशी विनंती करतो आणि आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि दहा अपडेट तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत